तर भावांनो राम राम. आपण आज आलेलो आहोत हिरापूर बैल बाजारात. हिरापूर बैल बाजारात सगळ्या टॉप टॉपचे बैलजोड पाहणार आहोत. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला सगळी माहिती मिळून जाईल. नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला सगळ्यात नवीन नवीन टॉपचे व्हिडिओ पाहायला मिळतील. चला पाहूया. हो, किती दात आहे? दोन दात, चार दात. कामाला दोन्ही चालू आहेत का? सगळ्या कामाला चालू आहेत का? उभाट्या चालते का? भुईटे चालते ना, उभाट्या नाही चालायच्या. काय सांगायला वापर? बहात्तर हजार. सौद्याला बसल्या कमी जास्त होईन का? कमी जास्त. मोबाईल नंबर सांगा तुमचा. पंच्याण्णव त्रेसष्ट वीस दहा दहा या नंबरवर कॉल करून ही पाहू शकता. दोन्ही किती किती दात आहेत म्हणले? दोन दात, चार दात आहे. व्हिडिओ तुम्हाला गोरे आवडल्यास तुम्ही या नंबरवर कॉल करून तुम्ही यांची अनेक माहिती विचारू शकता आणि व्यवहार पण करू शकता. कुठे बैल? शिपेगावची बैल दावण आहे. तर चला पुढं. हे
मग शेठ
काय नाही, किती किती दात आहेत?
हे कसं आहे?
हे दुसरा आहे का?
दोन दात.
दोन दात. आणि हे काढा, म्हणजे जोड कोणची आहे?
ते एकटाच सुट्टा तो दिलाय.
हे केवढ्याला दिला यो?
ते चाळीस लाख.
चाळीसला दिला का? कुठं दिला?
ते शेतकऱ्याला दिलाय.
हा ना, मग कोणत्या गावाला? शिरद देवीला दिला का?
शिरस देवी.
बरं बरं. ह्यो किती दाती म्हणले?
ते दुसरा आहे.
दोन दाती.
हा, सगळ्या बोलीत आहे.
कामाला सगळ्या बोलीत आहे का?
सगळ्या बोलीत आहे.
काय सांगाल त्यांचे?
त्याचे पंचेचाळीस.
का गॅरंटी काय?
सगळे बोलीत, माराची, कामाची, बट्ट्याची, सगळे सगळी गॅरंटी.
सगळे बोलीत आहे का? बट्टा फिट्टा फुल सगळी गॅरंटी. ही गाडी जोड की? ही किती किती दाती?
हा, हे जोड आहे. हे दोन चार आहेत.
दोन आणि चार.
हा, त्यांचे पंच्याण्णव.
यांचे काय सांगाल वापर? पंच्याण्णव हजार रुपये.
हा, सगळ्या बोली, सगळ्या गॅरंटी, सगळे जिम्मेदार आहेत आपण त्यांचे.
कामाला सगळ्या गॅरंटी फुल, बट्टा वगैरे काही? समजा शेतकरी जर शंभर ओळखीचा जर असेल तर शंभर रुपये बैल देतात ना?
शंभर वरच देऊ, काय अडचण नाही. हा, रुपयावरच देऊ,
शंभरवर रुपयावरच हाणून घ्यायचे आणि मग पैसे द्यायचे.
मग पैसे द्यायचे.
चला पुढं. यांचे काय सांगायला वापर?
हे चार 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 दात ते.
हे दोन्ही चार चार आहेत का?
हा, सगळ्या बोलीत आहेत, गरीब आहेत,
कामाला गरीब आहेत, पुन्हा कोणी धरू शकतंय.
कुणी धरू शकतात.
कामाला सगळ्या चालू आहेत. बट्टा वगैरे
कामाला सगळ्या चालू आहेत. काय बटा नाही, काय नाही, काय नाही.
काय वापर म्हणले यांची?
त्यांचे एकवीस.
एक लाख वीस हजार.
हा,
चाल, एक लाख वीस हजार रुपये. हे पाहू शकता, नंबर एक बैल जोड आहे. सगळ्यात जास्त टॉप टॉपचे बैल जोड इथे पाहू शकता. देखणी बैल जोड आहे, दिसायला नंबर एक आहे. असेच तुम्हाला बैलजोड आवडल्यास तुम्ही आपल्या आयडीला फॉलो करून शेअर पण करा, तुमच्या मित्रांना पाठवा, ज्यांना कोणाला बैल घ्यायचे त्यांनी. हे किती दाते?
ते दुसरा आहे.
हे बी दुसाच आहे का?
हा, त्याचे साठ हजार.
यांचे काय सांगायला? साठ हजार रुपये.
हा,
सौद्याला बसल्या कमी जास्त.
देतो मी सगळ्या बोलीत.
कामाला सगळ्यात बोलीत आहे का? मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
सत्तर वीस बेचाळीस झिरो दोन अडोतीस.
सत्तर वीस बेचाळीस झिरो दोन अडोतीस या नंबरवर कॉल करून हे पाहू शकता. जेवढे आत्तापर्यंत बैल पाहिले सगळे यांचेच आहेत. शिपे कोणचं गाव? शिपेगावच ना? शिपेगावची बैल दावण आहे. नंबर एक बैल जोडी आहेत. तुम्हाला कोणचे पण बैल जोड आवडल्यास तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही व्हिडिओ मागू शकता आणि व्यवहार पण करू शकता. हे पाहू शकता, दात नंबर एक आहे, काय अडचण नाही. दोन दात फक्त.
लाईव्ह डायरेक्ट सुरू आहे, त्यामुळे काय अडचण नाही, तुम्हाला खोट्याचं काय होणार नाही, काय नाही. बिंदास तुम्ही कॉल करा आणि व्यवहार पण करू शकता. शिपेगावची बैल दावण आहे, नंबर एक जोड आहे. तर चला पुढं. ही गाडी कोणाची आहेत? चला ना, या ना इकडे एकदम. हो इकडे या. किती दात येते हे?
हे सहा सहा जाती इथं.
दोन्ही सहा सहा आहेत का?
हा, सगळी गॅरंटी त्यांची.
कामाला सगळी गॅरंटी. काय वापर सांगायला शेतकऱ्यांना?
हो, त्यांची एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार. सौद्या बसल्या कमी जास्त होते ना का?
होते ना, होते.
कामाला फिमाला सगळ्या चालू, टायरला चालू आहेत का?
टायरला आम्ही नाही व्यापारी, आम्ही ते
या पर्याय मग नाही हाणले नाही तुम्ही समजा. हे पुढचे हे किती दात आहेत?
ते सहा सात.
हे बी सहा सहा आहेत का?
हा,
देखणी जोड देखणी जोड सगळ्या कामाला चालू असेल.
सगळे सगळे
बरं बरं. काय गॅरंटी
सगळी मारण्याची कामाची सगळी गॅरंटी त्यांची.
सगळी? यांची काय वापर आहे?
एक एक
एक लाख एकावन्न हजार रुपये. सौद्याला बसल्या कमी जास्त.
होते ना, होते.
समजा शेतकरी जर पुढचा ओळखीचा असला तर शंभर रुपये द्या,
शंभर नाही घ्यायचे, तसेच देऊ बैल आपण.
तसेच देणार, शंभर रुपये पण घेणार नाहीत. तर चला पुढं.
हा,
ही पाहू शकता नंबर एक बैल बैल जोड आहे.
हे का
आवडल्यास तुम्ही तुम्हाला नंबर देतो, त्या नंबरवर कॉल करून तुम्ही त्यांच्या संग व्यवहार करू शकता आणि व्यवहार पण करू शकतात. हे पाहू शकता नंबर एक बैल जोड आहे. घ्या इकडे वडा. व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला अशीच चांगली चांगली माहिती मिळणार आहे, त्यामुळं कुणीही व्हिडिओ स्किप करू नका. तर चला, हे पाहू शकता नंबर एक आहे,
काय नाही राव, त्यांना कवर नेऊन हाना दाना दाना घरी, काय बघू नका.
त्यांनी पाडलेल्यात ह्याला हाय.
दाना दाना हाना नेऊन, पैसे देऊ नका, रुपये द्यायची गरज नाही.
गॅरंटीड बैल आहे. तर तुमचा नंबर सांगा मामा.
पंच्याण्णव अकरा अठ्याहत्तर बावीस नव्वद.
पंच्याण्णव अकरा अठ्याहत्तर बावीस नव्वद या नंबरवर कॉल करून ही पाहू शकता नंबर एक बैल जोडी त्यांच्या दोन चार आहेत. गाव कोणतं तुमचं? शिपेगावचीच बैल जोड आहे ही पण. नंबर एक देखणी देखणी बैलजोड यांच्याकडे असतील, कामाची गॅरंटी सगळे फुल, काय अडचण नाही. ओळखीचा जर असेल तर शंभर रुपये पण देऊ नका आणि बैल जोड घेऊन जा असे म्हणते, त्यामुळे काहीच अडचण नाही. दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही त्यांची अनेक माहिती विचारू शकता, व्हिडिओ मागून घेऊ शकता आणि व्यवहार पण करू शकता. चला पुढं. शिपली गाडी ती किती किती जाते? दोन्ही सहा सहाच आहेत का? हे का आम्हाला कसे आहेत? फुल गॅरंटी का? काय वापर यांची? हा, हे पाहू शकता नंबर एक बैल जोड आलेली आहे. तुमच्या मित्रांना किंवा कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही त्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ आपल्या आयडीला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्याला पाहायला मिळतील.
पण बैल टाकत नाही.
किती म्हणले यांचे सांगायचे?
एक पंच्याहत्तर.
एक लाख पंच्याहत्तर हजार. कामाला सगळं चालू, गॅरंटीड, काय अडचण नाही.
जबर त्याला नोट द्या.
सौद्याला बसल्यावर कमी जास्त होऊन जाते, काय अडचण नाही. चला पुढं. तर तुम्ही पाहू शकता हिरापूर बैल बाजारात असे सुंदर देखणे बैलजोड हिरापूर बैल बाजारात आलेले आहेत. तर असेच नवनवीन तुम्हाला व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नवनवीन तुम्हाला व्हिडिओ असेच तुम्हाला पाहायला मिळतील आणि तुमच्या मित्रांना किंवा कोणाला पाहुण्या रावळ्याला बैल घ्यायचे असतील तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. हिशोबाने आणि सगळ्यात स्वस्त आणि मस्त हिरापूर बैल बाजार. तर चला भेटू नंतर दुसऱ्या ब्लॉगमध्ये.